उपक्रम आहे अश्विन सरांनी हे जे सुरू केलं आहे, मला अगोदर कळालं की सरांनी क्लासेस सुरू केलेले आहेत, मला अतिशय आनंद झाला आणि मी वाट पाहू लागलो, म्हणजे कुठं काहीतरी असं चांगलं मिळतंय का. लगेच मी सरला म्हणलं, सर येस, माझा मुलगा मी पाठवतो तुमच्याकडे. त्याचं म्हणजे पूर्व हिस्ट्री अशी की माझी मुलगी आज म्हणजे 10वी झाली तिचं, 95 तिला आले 10वीला आणि इंग्लिशमध्ये 98 मार्क आहेत.
वा वा.
आणि त्याचं जे सगळं श्रेय जातं सरांच्या हातावर. सरांच्या हातावर ती तेवढी परफेक्ट झालेली आहे. नंतर पुढे तिला हे झालं, पण बेस सरांनाच टाकून घेतलं आणि आता तिच्यामुळेच मी माझा मुलगा सुद्धा इथे पाठवला. आणि सगळ्यांना सांगायला मला आनंद वाटेल की सर माझे गुरु आहेत, ज्यांनी मला सायन्स शिकवलंय आणि सरांमुळेच आज मी म्हणजे माझं शिक्षण सुद्धा BSc झालेलं आहे. बॉटनी, केमिस्ट्री, झूचा विद्यार्थी आहे मी शिवाजी कॉलेजचा. काही कारणास्तव पुढे शिकणं नाही झालं. By profession me LIC agent आहे. तर एकदम चांगला उपक्रम आहे सर, असंच चालू द्या. पुन्हा काही लागलं तर. Okay, thank you.
Okay.